पत्रकाराबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे माजी आमदार देवेंद्र भुयार यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यांनी सोशल मीडियावर पत्रकारांना असल्या भाडखाऊ पत्रकारांना आता योग्य वेळी वटणीवर आणणार, आता मी रिकामा आहे, अशा प्रकारे सोशल मीडियावर आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल पत्रकारांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तसेच पत्रकारांना पाहून घेऊ अशी धमकी देणाऱ्या माजी आमदारावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. दैनिक तरुण भारतचा प्रतिनिधी तुषार अकर्ते यांना संरक्षण देण्यात यावे. तुषारच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास माजी आमदार यांना जबाबदार धरण्यात यावे. पत्रकारांचा अपमान करणाऱ्या माजी आमदार देवेंद्र भुयार यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. 8 दिवसाच्या आत कार्यवाही न झाल्यास माजी आमदार देवेंद्र भुयार यांच्या निवासस्थानासमोर प्रचंड निदर्शने करण्यात येईल. पहा पुढील व्हिडिओमध्ये Maharashtra 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.
वरुड तालुक्याचे सदस्य जे दैनिक तरुण भारतला कार्यरत आहेत प्रतिनिधी म्हणून तालुका, त्यांनी एक बातमी प्रकाशित केली. बातमी प्रकाशित केल्यामुळे माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी त्यांना फोनवरून धमकी दिली आणि त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली की त्या अशा म्हणजे भाडखाऊ पत्रकारांना मी भीत नाही आणि त्यांना मी आता वटणीवर आणणार.
वटणीवर आणणार
या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा शाखेच्या वतीने इथे निषेध केला आहे आणि देवेंद्र भुयार माजी आमदार यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी त्याचप्रमाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदन देणार आहोत.
पत्रकार संघाच्या वतीने व पत्रकार हल्लाबोल कृती समितीच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामधून या ठिकाणी पत्रकार बांधव उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आज आमच्या या वरुडच्या पत्रकाराला देवेंद्र भुयार यांनी बेताल वक्तव्य करून पत्रकार हा भाडखाऊ असल्याचा त्यांनी एक मेसेज पोस्ट केला आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भाचे अध्यक्ष आदरणीय आपले नयन बोंडे यांच्या नेतृत्वामध्ये व प्रवीणजी शेगोकार व मी विजय गायकवाड या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या आणि पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र भुयार यांचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आणि 8 दिवसात जर त्या आम्हाला न्याय मिळाला नाही तर देवेंद्र भुयारच्या घरासमोर, देवेंद्र भुयारांच्या निवाससमोर उग्र स्वरूपाचे निदर्शने करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. आणि म्हणून महाराष्ट्रात जर कुठेही पत्रकारावर जर हल्ला होत असेल, पत्रकारावर जर अर्वाच्य शब्दात कोणी बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही त्यांना धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.